मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज आत्ता बघणार आहोत वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये मथुर, बकासूर, चिक्या, सर्जा आणि असे अनेक टॉपचे नंदी आहेत मित्रांनो. त्यांचा गट क्रमांक बघणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये चिठ्ठी निघाली मित्रांनो, तास क्रमांक तीनवरती कार्तिकेय जाधव, कलेढोण बुध, विठ्ठल नाना बुधकर यांची. आणि मित्रांनो, अजून दोन चिठ्ठ्या आहेत त्यांच्या गट क्रमांक अकरा आणि गट क्रमांक एकोणीसमध्ये. गट क्रमांक एकमध्येच मित्रांनो अजून एक चिठ्ठी निघाली तास क्रमांक सहावरती व्हाईट गोल्ड चित्र्या मित्रांनो, मिलिटरी अपशिंकरांचा व्हाईट गोल्ड चित्र्या. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक दोनवरती तास क्रमांक सहावरती मित्रांनो ओगलेवाडीचा तेजा पळताना दिसेल. गट क्रमांक दोनवरती तास क्रमांक चारवरती बावधनकरांचा लक्ष्य मित्रांनो पळताना दिसेल. गट क्रमांक पाच तास क्रमांक सातवरती शेवायाबांचा पाखऱ्या पळताना दिसेल. आणि चौदा आणि तास गट क्रमांक चौदामध्ये देखील चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक आठ तास क्रमांक चारवरती मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक पळताना दिसेल. गट क्रमांक नऊ तास क्रमांक तीनवरती पिस्टन बावीस अकराची मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक दहा तास क्रमांक एकवरती हरण्या द्वारलीकरांचा हरण्या सातशे बावीस मित्रांनो हरण्याची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक अकरा तास क्रमांक दोनवरती सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉसची चिठ्ठी निघालेली आहे. आणि गट क्रमांक बारामध्ये देखील त्यांची निघालेली आहे चिठ्ठी. गट क्रमांक तीन तास क्रमांक सहावरती मित्रांनो सांडू मिस्त्री तळेगाव यांचा देवाभाई या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक चार तास क्रमांक सातवरती मित्रांनो सर्जा आणि बादलची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक पाच तास क्रमांक एकवरती मित्रांनो कॉकटेलची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक बारा तास क्रमांक चारवरती मित्रांनो कुमटेकरांचा लाडूची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक चौदा तास क्रमांक सातवरती मित्रांनो वेगाचा शेवट सर्जाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक पंधरा तास क्रमांक आठवरती मित्रांनो समाजसेवक संतोष तोडकर यांचा साई मित्रांनो साईची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक सोळावरती मित्रांनो तास क्रमांक सातमध्ये अमित शेठ भाडे यांचं चिमण्याची चिठ्ठी निघालेली आहे. आणि अजून एक चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक सतरामध्ये मित्रांनो. गट क्रमांक बावीस तास क्रमांक नऊवरती मित्रांनो कारुंड एक्सप्रेस व्हाईट गोल्ड चिक्याची चिठ्ठी निघालेली आहे.
गट क्रमांक सव्वीस तास क्रमांक सातवरती मित्रांनो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक अठ्ठावीस तास क्रमांक पाचवरती मित्रांनो घाणंदकरांच्या बाब्याची मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. आणि गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक सातवरती आपल्या सगळ्यांचा लाडका देव बकासुरची चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो.